आपण पाहत आहात Maha 83 daily news. Thane पूर्व भागामध्ये एक दुर्दैवी घटना घडली. ठाणे पूर्वमधील BSUP अंतर्गत असलेल्या A4 Ashtavinayak सोसायटीची लिफ्टच्या देखभाल न केल्यामुळे ही लिफ्ट आज कोसळली. या दुर्घटनेमध्ये एक गर्भवती महिला सौ अंजली नायडू यांना त्रास झाला. या महिलेला ठाणे महानगरपालिकेच्या दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे. सदर प्रसंगी येथील स्थानिक नागरिकांनी Maha 83 daily न्यूजकडे दिलेल्या या प्रतिक्रिया.
ॲक्च्युली ही लिफ्ट जी आहे ती ठाणे BSUP योजनेमध्ये ठाणे महापालिकेने आम्हाला ही बिल्डिंग दिली आहे, त्या ह्याच्यामधली लिफ्ट आहे. या बिल्डिंगचं जे वरती मोटर आहे ती खूप जुन्या ह्याच्यामधली, म्हणजे 35-25 वर्ष जुनी ती मोटर लावली आहे. आणि आम्ही महापालिकेला तसं लेटर पण दिलं आहे. आमचा जो प्रायव्हेट लिफ्टवाला आहे त्याने आम्हाला सांगितलं, त्यांनी लेटर पण दिलं होतं की तुम्हाला महापालिकेला द्या चेंज करून घ्यायला, पण महापालिकेने अजून याच्यावर काही कारवाई केलेली नाही आहे. आणि ही लिफ्ट त्या कारणामुळेच ती त्याचा जो ब्रेक आहे तो ब्रेक खराब झाल्यामुळे ती लिफ्ट डायरेक्ट तिसऱ्या माळ्यावरून खाली आदळली.
नाही, घडलेली घटना ही अतिशय निंदनीय आणि दुर्दैवी आहे, कारण एक गरोदर महिला त्या ठिकाणी त्या लिफ्टमध्ये असताना आणि तिची दोन मुलं आणि तिचा नवरा, म्हणजे आता इथे आहेत तिचा नवरा इथे आहे, आणि अशा परिस्थितीत जर असं जर घडायला लागलं तर आज किती धोकादायक आणि प्रत्येकाचा जीव त्यांनी मुठीत घेऊन या ठिकाणी लिफ्टमधून प्रवास करायचा का? मग मला असं वाटतं या गोष्टीची चौकशी झाली पाहिजे आणि त्वरित काहीतरी ॲक्शन घेऊन महापालिकेने याच्यावरती या लोकांना न्याय देण्यासाठी इथे येऊन भेट देऊन त्याच्यावरती चर्चा केली पाहिजे असं मला वाटतं. आपण हॉस्पिटललाही व्हिजिट दिलेली आहे, त्यांच्या मिसेसना आपण भेटलेलो आहे, त्याची परिस्थिती आता स्थिरावलेली आहे आणि आपण त्यांना आता त्वरित छत्रपती शिवाजी हॉस्पिटलमध्ये सोनोग्राफीसाठी पाठवलेलं आहे आणि प्रायोरिटीवरती घेऊन त्याची सोनोग्राफी जेवढा लवकरात लवकर होईल असे प्रयत्न आपण केलेले आहेत.
ठीक. या अशा प्रकारच्या पुढील घडणाऱ्या घटना व दुर्घटना टाळण्यासाठी ठाणे महानगरपालिका प्रशासनाने या अशा सोसायटींकडे योग्य वेळी लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी असे आवाहन Maha 83 daily न्यूजकडून आपणास करत आहोत.